दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
भाजपाच्या नारीशक्ती वंदन अभियानात बचत गटाच्या महिलांचा सन्मान. अभिनेत्री सुरभी हांडे यांच्या उपस्थितीने सखींच्या उत्साहाला उधाण. चाळीसगाव ग्रामीण व शहरी भागातील गरीब कुटुंबामध्ये आर्थिक सुबत्ता यावी यासाठी बचत गटाच्या माध्यमातून नारीशक्तीने गाव तांडा वस्तीपर्यंत आर्थिक साक्षरतेचा चंग बांधलाय. संसाराच्या रहाड गाळग्यातून अधिकाधिक वेळ काढून सर्व महिला शक्तीने एकमेकांना सोबत घेऊन मोठी क्रांती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नारी शक्तीचा सन्मान व्हावा यासाठी नारी शक्ती वंदन अभियान राबविण्याचे आवाहन केले होते. या अनुषंगाने स्त्री शक्तीचा सन्मान व्हावा यासाठी आज स्त्री शक्ती वंदन कार्यक्रमातून त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले असून आज शिवमय वातावरणात स्त्री शक्तीचा अभूतपूर्व जागर होत असल्याचा अभिमान आहे, अशी भावना सौ संपदाताई पाटील यांनी व्यक्त केली आहे. आज भाजपच्या नारी शक्ती वंदन कार्यक्रमाअंतर्गत तसेच जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाशिवरात्रीच्या पर्वावर खासदार उन्मेष दादा पाटील व उमंग सृष्टी परिवाराच्या संस्थापिका अध्यक्षा सौ संपदाताई पाटील यांच्या माध्यमातून शिवस्तुती व शिवतांडव सामूहिक पठण बचत गटातील महिलांचा स्त्री शक्ती सन्मान सोहळा चाळीसगाव येथे राष्ट्रीय विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. यानंतर तालुक्यातील उमेद अभियान अंतर्गत C R P, F I C R P, पशुशक पशुसखी, बँक सखी, कृषी सखी, सी टी सी वर्धिनीताई, ग्रामसंघ पदाधिकारी, प्रभाग संघ पदाधिकारी, महिला भगिनींचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. समाजातील खऱ्या नायिकांना भेटल्याचा आनंद यावेळेस व्यक्त झाला. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी चेतना देशमुख, चाळीसगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.